नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मेहनत करूनही फळ मिळत नाही, जिथे होतो तिथेच आहे, प्रगती होत नाही, कोणत्याच कामात यश मिळत नाही, तर हे करा मित्रांनो, 21 दिवसात अनुभव येईल. तर बघूया कोणते आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो नक्की करा. तिथे आपण व्हिडिओचे अपडेट्स देत असतो, त्याचे लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर नक्की आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. तर बघूया मित्रांनो, मेहनत करून सुद्धा फळ मिळत नाही, आपण जिथे होतो तिथं सुद्धा तिथेच आहोत असं तुम्हाला वाटत असेल, तुमच्या घराची, तुमच्या स्वतःची, तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल तर तुम्ही सुद्धा हे करावे. 21 दिवसात तुम्हाला अनुभव नक्की येईल. फक्त 21 दिवस हे करून बघा मित्रांनो, फळ नक्की मिळते, प्रचिती नक्की होते. मित्रांनो, बहुतेक वेळा आपल्याला असं वाटतं की मी मेहनत करतोय पण त्या मेहनतीचे मला पाहिजे तेवढे फळ मिळत नाहीये, किंवा मी जिथे 1 वर्ष आधी, 5 वर्ष आधी जिथे होतो तिथेच आहे, तेवढेच पैसे कमवतोय, जे माझ्याकडं होतं तेच आहे, त्यामध्ये काहीच वाढ झालेली नाही, असं भरपूर असंख्य लोकांच्या सोबत होतं असतं. मग अशा वेळेस ते खचून जातात, ते हार मानतात, वाईट मार्गावर जातात. तर असं न करता आपण नशिबाची साथ मिळवायची आहे, दैवीय शक्ती मिळवायची आहे. आणि हे कशाने सिद्ध होईल, कशाने साध्य होईल, तर हे होईल फक्त आणि फक्त सेवा, मंत्र जप आणि देवाचा आशीर्वाद प्राप्त करून, स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करून. म्हणून मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं हे एक काम तुम्ही नक्की करा. श्री स्वामी समर्थ सेवा हे काम आपण कमीत कमी 21 दिवस केलं, कमीत कमी 21 दिवस, तर याचे फळ नक्की दिसतात. मेहनतीचे फळ दुप्पट होऊन मिळू लागते, प्रगती व्हायला लागते आणि मग आपल्याला जे हवं ते आपण हळूहळू स्वतःच्या मेहनतीने घेऊ शकतो. सगळं काही मिळायला लागतं, पण हळूहळू होतं. आपण कमीत कमी ही सेवा, हे काम 21 दिवस करायचे आहे आणि जमलं तर 1 महिना, 2 महिने, 3 महिने कायमस्वरूपी केलं तर हे तुमच्यासाठी चांगलं आहे. पण आधी कमीत कमी 21 दिवस करा आणि 21 दिवसात बघा तुम्हाला काही अनुभव येतो की नाही, तुमच्यासोबत काही चांगलं होतं की नाही, हे तुम्ही नक्की बघा. आता तुम्हाला करायचं काय, तर तुम्हाला रोज सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून गुरुचरित्राचा 18वा अध्याय एक वेळेस वाचायचा आहे. रोज 21 दिवस एक वेळेस गुरुचरित्राचा 18वा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. तर मित्रांनो, हे आहे 21 दिवस, 21 दिवस हे करा. रोज अध्याय गुरुचरित्राचा रोज 18वा अध्याय वाचा. आणि मित्रांनो, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा आणि आपल्या इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की फॉलो करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आपले डिस्क्रिप्शनमधले दोन व्हिडिओ नक्की बघा, खूप महत्त्वाचे आहे, नक्की बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.